पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
sangli जिल्ह्यातील daflapूरातून बेपत्ता झालेल्या चार वर्षीय मुलीचा बंधाऱ्यात मृतदेह सापडला. दोन दिवसांपूर्वी आजीसोबत शेतात गेलेली मुलगी बेपत्ता होती. सांगलीतील जतमधील daflapur येथून बेपत्ता झालेल्या चार वर्षीय मुलीचा बंधाऱ्यात मृतदेह सापडल्याने खळबळ उडालेली आहे. रेणुका ढोबळे ही मुलगी गुरुवारी दुपारी आजीसोबत शेतात गेलेली होती. त्यावेळी शेतातील गवताच्या गंजीजवळ खेळत असताना ती बेपत्ता झाली होती. दोन दिवस तिचा नातेवाईक व पोलिसांकडून शोध सुरू होता. तिच्या शोधासाठी कोल्हापूर येथून पोलिसांनी श्वान पथक देखील मागविलेले होते. दरम्यान दोन दिवसांच्या शोधानंतर शनिवारी सायंकाळी तिचा मृतदेह एका बंधाऱ्यात सापडला. तिच्यावर जत येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. परंतु या घटनेमुळे डफळापुरात व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.